नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत घरगुती सांबार रेसिपी. तर कालच आपण इडलीची रेसिपी बघितली, तर आता आज आपण घरगुती साध्या सोप्या पद्धतीने सांबार कसं बनवायचं ते बघत आहोत. तर इथे मी मापाच्या कपाने एक कप भरून तुरीची डाळ घेतलेली आहे, भोपळा चिरून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, बटाटा चिरलेला आहे. त्यानंतर आता आपण डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, कुकरमध्ये टाकायची. त्यानंतर एक बटाट्याची साल काढून ते कापून मी टाकून घेतले. एक कांदा घेतला, तोही कापून टाकून घ्यायचा. दुधी भोपळा होता छोटा कवळा असा, तोही कापून घेतला, तो टाकला. दोन टोमॅटो बारीक कापून ते टाकून घेतले. तुम्हाला यामध्ये वांगे किंवा गंगाफळ आवडत असेल तेही टाकू शकतात. यामध्ये थोडं तेल टाकायचं अर्धा चमचा आणि एक ते दीड तांब्या पाणी टाकून छान उकळी आली की झाकण लावून आपण याच्या तीन ते चार शिट्ट्या करायच्या आहे. शेवगाच्या शेंगा घेतल्या आहे अर्धा पाव, त्या कापून घेतल्या, स्वच्छ धुतल्या आणि पाणी टाकून ह्या वेगळ्या शिजवत आहे मी, कवळ्या आहे त्यामुळे. तर इथे आपली डाळ शिजून झाली की छान अशी घोटून घ्यायची. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान कडकडली की त्यामध्ये पाव चमचा भरून मेथी दाणे टाकत आहे, अर्धा चमचा जिरं, जिरं छान फुललं की यामध्ये हिंग टाकायचा पाव चमचा भरून आणि दोन सुक्या लाल मिरच्याचे तुकडे करून मी टाकून परतून घेत आहे. त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि एक कांदा बारीक कापलेला टाकून परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबी व्हायला आला की यामध्ये आपण एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इथे मी कुटून घेतलं आलं लसूण आणि ते टाकून मस्त परतून घ्यायचं आहे छान मध्यम आचेवर. त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया, एक चमचा भरून धना पावडर, एक चमचा भरून लाल तिखट किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू शकता, दोन मोठे चमचे भरून सांबार मसाला आहे तो टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की यामध्ये आपण आता शिजलेली जी डाळ होती आपण घोटून ठेवलेली ती टाकून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि आपला अंदाजाने यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे शेवगाच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत, त्या टाकून घेऊया आपण. आणि चिंचेचा कोळ करून ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा, पाच सहा चमचे चिंचेचा कोळ. त्यानंतर मी इथे दोन ग्लास पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि एक गुळाचा खडा टाकत आहे. साधारण दोन चमचे भरून किसलेला गूळ किंवा आपल्या अंदाजाने आवडीप्रमाणे टाकायचा आहे. आता हे छान सगळं टाकून झालेलं आहे. आता हे सांबार आपण बारा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवर छान असं उकळून घ्यायचं. बारीक कापलेली कोथिंबीर टाकत आहे आणि सांबार आता मी खळखळून छान असं उकळून घेत आहे. गरमागरम आपलं हे सांबार तयार होतं. इडली, डोसा, आप्पे, उत्तप्पा यासोबत खूप छान लागतं हे सांबार किंवा काही ठिकाणी भातासोबत पण खाल्लं जातं. तर घरगुती सांबार हे तुम्हाला कसं वाटलं? खूप मस्त झालं होतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.